ये
चला चला आम्ही गिफ्ट आणलो भाई.
केक आणल्यावर फेकून देतो.
पाया पड.
आपण शर्ट आणल्यावर चार दिवस घालीन.
फोटो काढू, फोटो काढू.
हा फोटो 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 हा फोटो.
ए फोटो काढतो आम्ही. सिंगोल आणि असंच जा तू शिर्डीला आणि बाबांकडे असंच जा, म्हणजे दरवर्षी जातो तो तसंच असंच जा शिर्डीला.
हा
बाबांकडे हीच प्रार्थना असेल दोन हजार चोवीस जसं गेलं त्याच्यापेक्षा दुप्पट दहा टक्के अजून आपला भारी जाऊ दे. आणि यावेळी तुला नेहमी सांगतो काही बोलू नको, फक्त करू.
शंभर टक्के
तर लक्षात घे, परत एवढा हे मग कानमंत्र घे, कुछ बोलणार नाही श्री.
करू. आणि एकच नंबर काम केले, सगळं दाखवतो तुम्हाला आता. हे बघा, यो my pumping pumping hello हानी पाणी कसा काम केले. सो हॅलो गाईज, स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर चला गाईच, उद्या जायचं आहे मला शिर्डीला पदयात्रा आणि आज मी पॅकिंग केलेली आहे. तर जस्ट मी गेलो बोला सचिनकडे गेलेलो कपडा आणायला, कपडे शिवायला गेलतो, कपडे शिवून आणलो, कुर्तं बिर्तं आणलं मी. त्याच्यानंतर मला शिर्डीला जेव्हा आपली पालखी पोचतं, दरवर्षी सर्व पोरात कुर्ते घालतात, तर मी पण विचार केला तर मी पण बरं कुर्ता मस्त व्हाईट पॅन्ट वगैरे घालता. बघला तर उंदरांनी एकच नंबर काम केले, सगळं दाखवतो तुम्हाला आता. हे बघा, यो my pumping pumping hello हानी पाणी कसा काम केले. आता तुम्ही सांगा एक कसं घालायचा आता का कुर्ता. हे बघा, इथं बी फरले नाही, एक कुर्त्यावली पॅन्ट पण दाखवता आता मी तुम्हाला. हे बघा कसा काम गाईस, बघा उंदरांचा कसा काम. आपण बोलतो उंदरा उंदरा उंदरा, पण उंदरा किती वाईट काम करून जातात त्या पण बघा आता. इकडे बघा, अख्खी पॅन्ट मी ना कुर्ता बी फुकाडा बघा. आता काय घालायचा शिर्डीला? हा मी मस्त खुशीने ठेवल्या कुर्त कबाडान, तो कवा वर्षा घुसले त्या पण पत्त्या नाही. अजून आपलं कपडे बघा, इथं बघा, यो ढिग इस्त्रीला न्यायचा ढिंगाणा.
धिंगाणा.
आणि आता आपण पूर्ण शिर्डीची माझी पॅकिंग दाखवतो तुम्हाला. पूर्ण पॅकिंग बघा कशी केले करता, म्हणजे पूर्ण पॅकिंग.
आणि आता इकडे
आणि यावर्षी सचिन कलेक्शन मधून तीन कॉम्बो चालवले आहेत. तीन तुम्ही बघा, एक पिंक तर तुम्ही घेतलेलं, मी ते पण बघितलं असेल, व्हाईट आणि एक दुसरा एक तो घालीन आता मी तेव्हा दाखवीन तुम्हाला. तर चला गाईच, आता आपण तुम्हाला पूर्ण माझी शिर्डीची पॅकिंग दाखवणार आहे, तर नक्की बघा तुम्ही माझी पॅकिंग.
तर गाईज ही बघा सॅमीची पॅकिंग करायची बाकी आहे अजून. सॅमी गेले जरा बाहेर काम करते जरा, आणि ते मी आता बॅग पॅकिंग करते सॅमीची बघा.
चला तर गाईस, मी गेलतो जरासा बाहेर फोनवर बोलायला, फोनवर बोलून आलो. त्याच्यानंतर ही जी आपली पॅकिंग आहे, तुम्हाला पॅकिंग दाखवता बघा. इथं सगळा हे बघा, केक घेतले, लिपलॉप बिपलॉप सगळा घेतले. हे बघा, मास्क पण घेतले. हे आपली आयडी बघा, आपली आयडी या थांब नंबर जातील मध्ये. ही आपली आयडी आहे गाईस. आणि ह्यो गमशा, हे आवरा कामाचा ना, आवरा कामाचा एक नंबर. याच्यामध्ये आपल्याला दमल्यावर बसायला भेटतं, याच्यावरती झोपायला भेटतं, त्याच्यामध्ये हात पुसायला भेटतं, तोंड पुसायला भेटतं, सगळ्या गोष्टी करायला भेटतं नाही गमशावरती. आणि याच्यावरती मी माझं नाव टाकणार, कारण की गायब होता नाही. जेव्हा आपण ना आपला स्टे असतो झोपाचा तेव्हा हे लागतात, तेव्हा हे गायब होतात. पण याच्यावरती मी नाव टाकून घेईन माझा सॅमिकल. व टोपी पण घेतले. तर चला दुसरा कुर्ता तो घेतले मी आता. तर हे पॅन्ट घेतले जुन्या तर नाही इलाज, नवीन कुर कुर्ता नवीन, बाकीचे टी शर्ट बिशर्ट एकदम सगळा फॅन्सी कपडे घेतले. थंडी लागल्या यो बघा, यो एक घेतले. आणि जे आमचे टी शर्ट वर नाव आहे बघा, कसा काम मी निघालो तुम्ही येता का. तर चला जबरदस्त टी शर्ट आहे आपली, या वर्षीची टी शर्ट ही आहे बघा, ही टी शर्ट आहे आपली. तर चला आता बॅग पॅकिंग करता, मी जास्त काही बोलणार नाही, कारण की सलून मध्ये पण जायचं आहे.
टाकू कुठे?
सलून मध्ये जाऊन येता मस्त दाढी बिडी करून येता एकदम कडक. तर चला गाईच, बॅग पॅक करतोय मी. चला गाईच, सकाळी ब्लॉग चालू केला होता, दुपारपासून कुठलाच काहीच फुटेज घेतलं नाही. आता डायरेक्ट मी फुटेज घेतलेत. रुपांश, मी चाललो आता मॅकच्या बर्थडेला.
बोल.
मॅक तुला वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. जेव्हा मॅकचा बर्थडे असतो ना तेच दिवसाला माझी दुसऱ्या दिवशी पालखीला जायची तयारी चालू असते, म्हणून मला काही जायला भेटत नाही.
का उद्या उद्या बड्डे आहे ना मॅक्सचा?
आणि तो काही माझ्यावरती रागवत नाही, दोषवत नाही, काही करीत नाही. तर चला रुपांश काय बोलतो,
काही ना, उद्या काल बड्डे, उद्या उद्या बड्डे होता ना त्याचा?
उद्या नाही आज बर्थडे आज.
हं? आज बरं झाला.
जे फोन आले बघ, बोल बोल.
कोणता? हॅलो
हा रुपांश भाईला फोन आलेला आहे गाईच.
हॅलो,
अरे पलावा ना मी खरंच. अरे मला वाटलं बरं आला असशील तू. हा आपला इथं आपली कॉफी पितो तिथं. अरे त्याचं नाव कर विसरलो, रोज तो तिथंच पितो, आता मागाशी पिली, नाव विसरलो. इकडे बघा आमच्या नाक्यावर दुकानं बघा किती झाल्यान आली. आणि नाक्यावर दुकानं झाल्यान तर झाल्यान. सकाळी योग बोलला माहिती का रुपांश, क बोलता आज बोलता पाऊस शंभर टक्के पडणार.
कसा
सकाळी जाग अकरा वाज अकरा वाजची गोष्ट आहे, अकराची गोष्ट आहे. सकाळी बोलला बोलता पाऊस पडणार बोलता, खरोखर पाऊस पडला. बाई कालेची बसा वाटतं यो खलाच मारील ना माणसाला.
काही बोलू नाही.
रुपांश कालेची बसा, खरोखर पाऊस आलाय बघा, टेम टेम पाऊस पडत.
हॅलो, लवकर ये, आम- आम्ही पलावा ना.
ये लवकर ये दादा, तिकडे पेरू मसाला वाट बघते.
ये ये ये. त्याला मी केक नाही घेतला, पण त्याला मी शर्ट घेतले. केक का नाही घेतला त्याचा कारण सांगता. केक आपण एक सुरी मारतो, तो फेकून देतो. जी आपण वस्तू गिफ्ट करतो ती वस्तू माणसाच्या अंगामध्ये दिसतं, अंगामध्ये राहतं. त्याच्यामध्ये शर्ट मस्तपैकी शर्ट घेतले, केक नाही घेतला तर नको डोक्याला ताप. केक कापाचा फेकाचा, कापाचा फेकाचा, आऊसा तोंडान जातं आपले, बाकी काय काहीच नाही. चला तर दादाला घेता पलावांशा आणि लगेच निघता मी जायला, कारण की मला आज एक इन्व्हाइट पण सुद्धा होता. श्याम शेठ दलवे भिवंडी यांचा यांनी मॅची ठेवल्या आणि लक्षाच्या नावानी ते तिची विजिट करायचा होता. पण आता बघू, जसा मला वेळ भेटेल तसा आपण निघू जायला, कारण की मला तर वाटत नाही मी पोचन म्हणून तेवढे लांब, कारण की तीन ठिकाणी जायचा होता. दापोड्याला बसायला पण जायचा होता मला, पण जाऊ दे चला आता काय शेवटी नाही टायमिंग भेटणार मला. इथं बघा दाढी विरी केसा विसा कापून आलो मस्त पैकी. आता आम्ही चाललो पलावामध्ये, पण आता पलावामध्ये एंट्री मारता सिग्नल तर दिला मी.
नानाला आपण नानाला आपण खोटं बोललो.
हा नानाला खोटा बोललो नाही का आपण?
बरं झालं लवकर पोचलो.
हा ना, मग मी काय बोलता, शिर्डीशी आल्यावर रोज रील बनवशील का?
मग बोनवीला मला यायचं होतं, मग कसं यायला.
शिर्डीला यायचा होता, शाळेचं काही खारे करायचं आहेत का तुला?
मग शाळे पूजा केली असती म्हणून, शाळे पूजा केली असती आठ दिवसाची, आठ दिवसानंतर.
हा शाळेत पूजा केलीस ती? कशी पूजा केलीस ती?
जय जय हो, जय जय हो.
हा अजून
तवरच केला असता. अरे शिर्डीला यायचं होतं दिसणार तर का करू मी त्याला?
शिर्डीला यायचा होता, शाळेचा तुझा आठ खरं होतील, आठ किती आठ.
हा ठीक आहे.
बाकीचं बघा गाईस, इथेशी नमस्कार नमस्कार.
ए, नमस्कार नमस्कार.
तर चला गाईस बघा ही आपली एंट्री बघा भाई. <laughs> हा भाई, ते आपले चांगली माणसं सर्व जेवढे पण ते गेटावर असतात सर्व चांगली आहेत.
तसं साहेब असतात ना.
आता मला कोणचा फोन आला मला काही माहित नाही, मी फोन उचलता. चला गाईस, तर आता आलेलो पलावामध्ये दादाला घ्यायला. आमचे पागडी गावचे उपसरपंच दादा बघा टी शर्ट बिशर्ट घालून जिम तर ना लावली तुम्ही.
त्या दिवशी तू सरपंच बोलला होता एक ब्लॉक मध्ये.
हो आज उपसरपंच झाला ना, ते तीन तीन महिन्याला पदवी चेंज होत.
कमी झालं.
तर चला गाईस, अतुल आणि वरुण आलेला इथेशी
बदली कमी केली.
हे बघ, उंट बसलेला इथून गेला उंट.
गवा.
आता जस्ट बसलेला.
हा ग भाईनी गाडी घेतली क्रेटा. कॉंग्रॅच्युलेशन भाई, पहिलं तुला कॉंग्रॅच्युलेशन. मागाशीच मी गाडींच्या उतरणार होतो, पण मी दाढी नव्हती की दाढी करून आलतो, केसा विसा कापून आलतो ना, त्याची मला नाही उतरलो.
आमचा
हा
आमचा ऑफिस आम्ही पेरणा खाऊ शकत.
ओ दादा जे भाईनी क्रेटा घेतले बघ कसा नाद केला वाया नाही गेला. पोर पण बघा या बाईला लग्न करायचं यंदा.
फॅमिलीचे दोन तीन उतरले आता.
मग कोण मी आपण थार जाऊ. हा तुला थार, मला थार जायची, मला रील बनवायला लागतात ना.
तार आपलं. चल मग.
ना रुपा का?
सिद्धार्थ थांबले. सिद्धार्थ
हा बरेच जण थांबला तिथे.
गाडी तिथे का?
गाडी नव्हती नाही, कोणतरी रावण मारायला गेला असं.
होती ती. कोण सूर्य बिर्य
हो चल दादा, बसायचं का? चला निघूया गाईज आपण. आम्ही आता निघतोय बर्थडेला जायला. चला गाईज, मॅक भाईचा बर्थडे. महेश कोण बोलत होता तुला? महेश <laughs> मॅक बोलाचा काय बोलाचा?
माझा भाऊ कोण आहे, कोण आहे?
मॅक मॅक स्वप्नील बोलला की पण तुझा बर्थडे तुम्ही उजरालाच घेतले काही?
स्वप्नील, स्वप्नील बोलला, स्वप्नील बोलला. का घेतले माहिती आहे का? कारण की कुठली पण गोष्ट आपण जेव्हा पाहुणे मंडळीला जेवायला देतो पहिले टेस्ट करून बघायला पाहिजे टेस्ट कशी झाली, मीठ कमी नाही पडला पाहिजे, समजलं का?
हे रुपांश चल बस, मीठ बस. का आले तू
कवा झाल्या तुला झाले कवरा थांबून कटाळलो, शेवटी केक कट केला ते बघला मी नाही काय त्याची पालखी असल्या काही बोलू शकत नाही आपण.
भाई इकडे बघ. बा आओ.
बाबा आहे बघ, बाबा इकडे बघ.
हा हे बघ, बाबा बुलाता है तो प्यार से जाने का, नहीं जाने का तो खाने पीने का वांदा होता है,
हा डायरेक्ट कट्टी होता
<laughs> कट्टी होता है. तर चला गाईच, मॅक तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा पुन्हा एकदा.
अजून केक बी कट नाही केला ह वेल
तिकडे काही आहे का?
तिकडे नको जाऊ.
पहिला घास भाकरीचा, आजचा शेवटचा दिवस नॉनव्हेजचा. चला बिर्याणी चिकन घेतले. उद्यापासून भाजी खायची, डाल भात भाजी पापड लोणचा मिरची.
डायरेक्ट तनू
काय काय काय
ओम साईराम. उद्यापासून ओम साईराम.
शिर्डीला चालला तो उद्यापासून झाला शिर्डीला.
उद्या उद्यापासून चाललो शिर्डीला. बाबांचा बुलावा आलाय, जायचा.
आई
तू पण का हा चालशील का तू?
दरवर्षीप्रमाणे जातो मी, तुम्ही बघतच असाल. पण ब्लॉग नव्हतं टाकीत, पण ये वर्षी विचार केले का आठ दिवस आठ ब्लॉग टाकायचं.
थोडासा
तर चला जेवण करून घेता. ओम साई जय साई.
नाही नाही टाक आठशे आठ दिवस, आठशे आठ दिवस ब्लॉक टाक, भले थोडा लेट पास होल.
हा
तुला गोटी आपला घाटापर्यंत नेटवर्क भेटल, त्याच्या पुढे नेटवर्क थोडा मारामार होल, पण होल प्रॉब्लेम.
पण आम्ही थांबतो ना नाश्ता करायला हॉटेलमध्ये, मग वायफाय यायचं तिथून, असं आयडिया करणार आहो काय रुपांश?
हा मग ठीक आहे. रुपान शेटला पण चालवले
मी मी काय म्हणता, लास्टच्या दिवसाला ये ना तू ना दादा.
ना
दादा या मग तुम्ही
बारा तेरा ना
बारा तारखेला या ना तुम्ही.
तो शूट आमचा. तर त्याला विचारतो एक जरा सिंग रुपांसाठी बघा होतो काहीतरी भेटतं का आम्हाला.
शूट हा ठीक आहे ठीक आहे.
रुपांचा एक सिंगल लॉन्च करायचा जरा, आपले फसकामधूनच लॉन्च करू जरा एक सिंगल.
जय जय जय. नाही सिंगल माझं बिन जाम तयारी चालू आहे, पण माझं कसं होतं जरा का वे काही ना काही काही असं प्रॉब्लेम आहे ना, त्याच्यामुळे काही नाही. पण हा वाट बघतो एक गोष्टीची.
पाणी अंकल है बघ का बोलते ए सॅमी कालन क्या बोल रहा है अंकल, पाणी चाहिए.
अंगठा चुकत, अंकल पाणी चाहिए त्याला जापणं आले आता आला आता बघता ना मग सांगता
वा, पेरू लावून भाऊज्या.
मसाला तो वा असतो तिकडे.
हा.
चला तर काय जेवण घेता मी.
आपण घेऊया.
चला तर मॅकच्या बर्थडेला आलेलो.
फटांगडा फुटन.
बर्थडेला आल्याला डायरेक्ट फटांगरा फुटला नाही इकडे मी सांगलो. तसंच आमची ताई आणि आमचे जिज्जू आले. जिज्जू जिज्जू
पण आज अक्षता खरोखर भारी दिसते.
मी भारीच दिसते, म्हणजे आजच भारी दिसते असा बोलतोय पण कसा.
अरे तसं नाही रे, असं नाही, आज नाही दिसतेच, पण आपण बोलतो ना की आज पण भारी दिसते असं, आज पण भारी.
आज पणच येतो तरी पण आज पणच.
हा, आज खरंच खूप नाही भारी दिसते, दिसते भारी
आणि मी असं वेअर नाही करत ना, मी नेहमी जीन्स मध्ये असते किंवा ड्रेस मध्ये असते, असं म्हणजे काहीतरी वेगळं दिसते.
कधीतरी. आ, आणि घरांचा तो पडदा असतो ना, ऍक्च्युअली तिचा आज शिवून आणलेला आहे तो.
हो हो हो, असं मी नाही, ते ऍक्च्युली खिडकीलाच लावलेला.
आपण असतो ना घरी खिडकी वगैरे मधला.
मग मी विचार केला की काहीतरी नवीन करावा आपण स्वतः, काय उर्फी जावेद
उर्फी नाही, मुर्गी जावेद,
मुलगी
मुर्गी
मग
मुर्गी जावे.
जावेद.
कापत घेतला मी. मग मला मॅकची आठवण आली.
येस. आणि समय रिहाना.
ए त्याचा पण शो भारी आहे.
हा, समय रिहाना.
तुझी स्पेलिंग पाठ झाली.
माझी स्पेलिंग पाठ झाली.
सांग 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 स्पेलिंग सांग.
सांग सांग, माझी स्पेलिंग सांग.
जर एकदा बघून देता.
काय चिटिंग चिटिंग बा, चिटिंग चिटिंग करताय तू, चिटिंग करताय.
चीटिंग करताय. बोल एकदा, बोल स्पेलिंग बोल.
M C A no no
M C A no no
M C मॅकची spelling काय? M C.
A नाही नाही नाही, परत बोल.
परत परत.
M A C K. घ्या ना. एम
हा
एम च्या नंतर काय येतं?
एम च्या नंतर एन येतो. N M N O P Q X Y Z.
R S T U V W X Y Z.
No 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 no.
मग काय येतं लवकर सांग.
आठव लवकर आठव. नजर मार मागे.
ए
हा हा हा
C K.
हा
हा, M A C K Mac.
बरोबर. Mac बोलायला आपण टाइम लागला बघ त्याला.
बरोबर बरोबर. मॅक बोलण्यासाठी पण तेवढा बोलला ते पण खूप भारी वाटलं. तू कधी बोलत नाही.
ए बाय, खरा खरा सांग किती बिर्याणी खाली त्यांनी?
पण ते नाही M C
M A C M C.
हा किती खाली बिर्याणी? खरा खरा सांग, पळू नको. हा चला तर गाईज आपण करूया मॅकचा बर्थडे सेलिब्रेशन.
कसा ए
बाकीचं आता इथे मॅक नाव आणि चला सेलिब्रेशन करू. बाई नुसता केक वर जोर घेतले, नुसती केक वर जोर.
ए पुनीत इकडे, बुलेट, ए बुलेट इकडे
ए चला ये चला.
चला तर गाईस आपण आता याला साडी सारखी
व्हिडिओ मी कुठे गेला? ए रुपन,
ढोल घेते ढोल.
हे बघा साडी सारखी याला आता भेट वस्तू देणार आहे.
सारे अर्धी काय
ए तिकडे असं ठेव ठेवून ठेवून गळे भेट.
हे कॅमेरा पकड, कॅमेरा पकड. हा हे थांब थांब. हा त्याला भेट, त्याला भेट.
त्याला भेटते.
हा
ही ज्या मारी वाट लावलीस.
जाऊ दे सर. चला
ये ये.
हट हट. चला चला, आम्ही गिफ्ट आणलो बाई. अरे बिंड.
केक आणल्यावर फेकून देतो.
पाया पड.
आपण शर्ट आणल्यावर चार दिवस घालीन.
चलो बार बार दिन ये आए.
ये आए बार बार
बार बार नको, वर्षाचे एकदा येऊ दे. बार बार आला तर कोण केक आणि पाचशे कापतील?
कोण येणार बी नाही.
ये आई ये.
येणार मी नाही
ए रुपांश इथं उभं राहा.
बाबा. ये जा बाय जा.
तिथे माचीचं घर कुठं? हा का?
अरे बर्थडे हाय भावाचा आणि जल्लोष साऱ्या गावाचा.
Happy birthday.
birthday हाय भावाचा, जल्लोष साऱ्या गावाचा.
Happy birthday to you.
अरे संपला बर्थडे. ए बर्थडे संपला, बर्थडे संपला, बर्थडे. अरे जिजू ताई येले मॅचच्या बर्थडेला केक कापाला. भाऊज्या या चांद्रा भाऊज्या यो. हा खा.
थांब ना रुस्त भाऊजा.
हा ओरी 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 ओली म्हणजे ओरी ओरी ओरी. <laughs> मॅक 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 ना ओली म्हणजे एकदा और एक बार, और एक बार.
नाही नाही रुपांश.
मॅक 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 मॅक.
नाही लाजू नाही अजिंक्य, तू त्याला खाऊ ना, त्याचा
ए फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ.
हा फोटो
बर्थडे.
ए फोटो काढतो आम्ही.
फोटो फोटो. हा फोटो.
फोटो टाकला असता ना.
जय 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 जय.
ए फोटो या साईडला काढू आपण.
हे चापटा याला, चापटवा चापटवा याला तुम्ही चापटवा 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 याला चापटवा.
नाही त्याला काहीतरी दाखवायचं.
हा ने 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 दाखव. चला ये फोटो काढून घ्या.
ए ते माझ्या काढ ना भाई.
चला गाईच, आता वाजला आम्हाला इथे साडेबारा किंवा एक वाजला असेल का माहित नाही. टायमिंग बघता एक वाजला ना?
कम्प्लीट आहे, कम्प्लीट आहे.
कम्प्लीट एक वाजला बघा, एक वाजला. आणि आता आम्ही चाललो बर्थडे सेलिब्रेशन करून मॅकचा. तुला आता बिली ठेवू <laughs> बिली.
Believe thank you so much.
हा
वर्षानुवर्ष तू जातोस शिर्डीला, तसंच जा
पदयात्री
नाही ते माझ्या पप्पी बिप्पी देशील हो.
पदयात्रेला. कारण I love you.
भाई, भाऊ आहे आपला तो.
माझा ब्रो येतो, देऊ शकतो, त्याच्यात काय.
हा तर आता आम
भाई भाई में चलता है भाई. और ही वाला प्यार नहीं है, भाई वाला प्यार है. जिसको समझना है वो समझ लो ब्रो, बाकी का कुछ कर नहीं सकते.
क्या रे यार. हा
कैमरा थोड़ा इधर मार,
कॅमेरामॅन कॅमेरामॅन
इधर मार, थोड़ा इधर मार कैमरा.
मारू क्या उधर उधर
कॅमेरामॅन सॅमी के साथ,
नहीं उधर कैमरा मत मारो.
मारू क्या मारू क्या?
कॅमेरामॅन सॅमी के साथ अक्षु अँड मॅक रिपोर्टर.
चार नवाब चावड़ा दिल्ली से, चारों के नीचे से आए.
<laughs> और ये क्या नीचे बैठा है?
क्या रे बेटा, हाँ जय
जय बाप्पाजी. चल
बाप्पारी
बापाजी की.
जय बाप्पाजी. दे दूंगा बुक्की बुक्की में टिंगुल.
चलो आणि हिंगोल आणि असंच जा तू शिर्डीला आणि
हा
असं गप्प.
बाबांकडे असंच जा, म्हणजे दरवर्षी जातो तू, तसंच असंच जा शिर्डीला.
दरवर्षाची.
बाबांकडे हीच प्रार्थना असेल की दोन हजार चोवीस जसं गेलं त्यापेक्षा दुप्पट दहा टक्के अजून आपला भारी जाऊ दे. आणि यावेळी तुला नेहमी सांगतो, काही बोलू नको, फक्त करू.
शंभर टक्के
तर लक्षात घे, परत एवढा हे मग कान मंत्र घे, कुछ बोलना नहीं, सिर्फ करना है और लोगों को देखने देने का है.
करू करने का.
कितना अच्छा लग रहा है ना?
हाँ सीधी बात है ना.
हा सीधी बात है.
करू का पण?
तर चला गाईच, आता आम्ही निघतो घरी.
हा नाही नाही असू द्या त्याला. मी निघतो इकडून.